थांब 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 थांब.
तर जय श्रीराम मित्रांनो, अजून एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं. तर तुम्ही म्हणजे सकाळी सकाळी कुठे चाललाय एवढ्या? तर आपला पिलू भाऊ आज आला होता सहलीवरून, त्याच्यामुळे आपण त्यांना चाललो होतो आणायला. त्यानंतर आपण आलो कॉलर मध्ये, पण आपला स्वप्नील सोनवणे त्यांना शाळेतून घेऊन आलो होता.
थांब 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 थांब.
त्याच्यानंतर आपण त्यांच्या घरी आलो, त्यांचं दुकान पण इथंच आहे. आल्यावर आपण कार्तिक आणि त्यांना विचारलं,
वाटली सहल कार्तिक?
त्यांच्या तोंडावर मला वाटत होतं बास जिरली आमची.
इथे त्यांची एक लई छान मांजर.
अरे दादागिरी कर रहा है, दादागिरी कर रहा है, दादागिरी करेगा तू, दादागिरी करेगा.
लावलं.
सॉक्समुळे काही नाही वाटत त्याला.
सॉक्स नसला तर.
तंदुरी बिल्ला म्हणा आपण.
बिल्या हस ना तू. थोडं सूरन माझं आणलंय तो.
त्याच्यानंतर आपल्याला त्यांनी पोह्याचा नाश्ता केला होता, मग आपण नाश्ता वगैरे करून घेतला तेवढ्यात.
त्याच्यानंतर धनुने आणि पिलू भाऊंनी पेढे घेऊन टाकले घरी नेण्यासाठी. त्याच्यानंतर निघालो होतो आपण घरी. धनुला पण त्यांच्या घरी सोडायचं होतं, त्याच्यामुळे आपण आलो त्यांच्या घरी.
धनु काय आणला तू घरच्यांना आता?
पेढे.
धनु सोडलाय घरी आता. कसं वाटलं तुम्हाला धनु घरी आल्याबद्दल? चांगलं वाटलं.
तर पिलू भाऊंनी आपल्याला आणली होती बंदूक, तिच्यासोबत काही प्लास्टिकचे गोळे पण भेटले होते, आपण ते रिलोड करून घेऊ.
कुठला बेडा आहे बुवा?
हो ओझरचा आहे.
तर भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये, तो पण सबस्क्राईब आणि लाईक करून घ्या आपल्या चॅनलला.